मित्रांनो, जय जिजाऊ. मराठा लग्नाक्षदा हा गेल्या साडेचार वर्षापासून एक सामाजिक प्लॅटफॉर्म आहे आणि याच्यावर काम करत असताना वारंवार जे काही प्रश्न विचारले जातात ते हेतू, उद्देश आणि आमच्या भूमिकेविषयी विचारले जातात. कॉमेंट बॉक्समध्ये बऱ्याचदा अ, काही उपटसूम लोकांच्या निगेटिव्ह कॉमेंट्स असतात आणि त्या अनुषंगाने काही प्रश्नांची उत्तरं देणं ही क्रमप्राप्त असतं. सर्वप्रथम आपण समजून घेतलं पाहिजे की मराठा लग्न अक्षदा हा कुणाचेही लग्न जुळवत नाही किंवा या माध्यमातून लग्न जुळतात असा दावा आम्ही कुठेच करत नाही किंवा कुठल्याच गोष्टीसाठी आम्ही कुणालाही पैशाची मागणी करत नाही. मराठा सेवा संघ ही एक विचारधारा आहे आणि या कम्युनिटीच्या माध्यमातून, या विचारधारेच्या प्रभावाखाली गेल्या साडेचार वर्षापासून मराठा लग्न अक्षदा वेबसाईट, ॲप्लिकेशन आणि व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून वेगवेगळ्या विषयावर समुपदेशन करण्याचा या माध्यमातून आम्ही प्रयत्न करत असतो. विवाह फसवणुकीपासून सावध करण्याचा प्रयत्न या माध्यमातून करत असतो. दुसरीकडे हा प्लॅटफॉर्म रन होत असताना याची कार्यपद्धती नेमकी कशी आहे, तर प्ले स्टोअरला मराठा लग्न अक्षदा इंग्रजीत किंवा मराठीत आपण टाईप केल्याच्या नंतर त्या ठिकाणी आपण ओ टी पीद्वारे लॉग इन करू शकता. मदतीसाठी खाली काही ऑप्शन आहेत. मराठा लग्न अक्षदाचं ॲप्लिकेशन डाउनलोड झाल्याच्या नंतर त्याच्यावर तुमचं नाव जे काय असेल ते प्रोफाईल नेम टाकायचं, तुम्ही जे असेल ते तालुका जिल्हा सिलेक्ट करायचा, चार अंकी आपला एक कुठलाही एक दोन तीन चार सारखा पासवर्ड सेट करायचा. माय प्रोफाईलवर क्लिक करून तुम्ही तुमची प्रोफाईल त्या ठिकाणी नोंदवू शकता. मुलांच्या बाबतीत त्याच्यामध्ये कौटुंबिक माहिती विस्तृत लिहिली पाहिजे, उद्योग व्यवसाय काय करता, शिक्षण इत्यादी गोष्टी लिहिल्या पाहिजे. मुलींच्या बाबतीत अपेक्षाही ठळकपणे लिहिली पाहिजे. तुम्ही आपली स्वतःची प्रोफाईल न नोंदताही मोफत सर्व त्या ठिकाणी उपलब्ध असलेले बायोडाटे निशुल्कपणे पाहू शकता. त्या ठिकाणी विभागवार बायोडाटे आहेत, त्याचं फिल्टर तुम्ही लावू शकता. जे महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने पाच विभाग आहेत, विदर्भ, मराठवाडा, नाशिक, पुणे आणि कोकण, मुंबई, हे जे पाच विभागामध्ये आम्ही त्याची विभागणी केलेली आहे जिल्ह्यांची. वधूवर या वर्गवारीमध्ये तुम्ही ती बायोडाटे पाहू शकता. त्या ठिकाणी फक्त तुम्हाला मोबाईल नंबर दिसणार नाही. मोबाईल नंबर का दिसत नाही आणि याची नेमकी कार्यपद्धती काय आहे, तर त्याबाबत दुसरा व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे, प्लेलिस्टमध्ये तुम्हाला दिसून जाईल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची खाली लिंक दिसेल. या पद्धतीने आपण नोंदणी करू शकता आणि हे वापरू शकता. त्याच्यानंतर खाली ब्लॉगचं सेक्शन आहे, त्या ब्लॉगवर क्लिक करून तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं त्या ठिकाणी देण्याचा मराठी भाषेमध्ये आम्ही प्रयत्न करतो आहोत. कृपया विवाहासाठी कुणीही आम्हाला फोन करू नये. अनाथ आश्रमातील मुली, गरीब घरच्या मुली, कमी शिकलेल्या मुली या नावाने सगळ्यात जास्त फसवणूक होत असते आणि त्यापासून सावध करण्याचा आम्ही वारंवार प्रयत्न करत असतो. या माध्यमातून लग्न जुळतात, मात्र त्याची कार्यपद्धती ही वेगळी आहे. चारशे पाचशे लग्न आतापर्यंत जुळलेली आहेत. ही आमची कार्यपद्धती आधी समजून घ्या, नंतरच आमच्या वाट्या याला जा, प्ले स्टोअरला जा. अन्यथा हे आमचं चॅनल सबस्क्राईब करा, डाउनलोड करा, हे करा, ते करा, आम्ही काहीच सांगणार नाही, ती तुमची मर्जी. धन्यवाद.